नमस्कार प्रेक्षकांनो, आपण पाहतो आहोत ठरलं तर मगचा 4 एप्रिलचा भाग. आजचा भाग खूप भारी आहे. प्रिया तर थेट सायलीच्या पायाशीच येऊन पडते आणि पुर्णाजींसमोर सुद्धा ती चांगलीच तोंडावर पडली आहे आज. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजचा भाग सुरू होतो. आता महिपत खूपच आनंदी असतो आणि महिपत जिकडे तिकडे खूपच असा आनंदाने नाचत असतो, उड्या मारत असतो. हे सगळं आता तिथे बसलेला नागराज हे बघत असतो आणि हसत असतो. आता नाचताना महिपत बोलतो, आनंदी आनंदकडे जिकडे तिकडे दाहीकडे, आनंदी आनंदकडे जिकडे तिकडे दाहीकडे. आता याचा डान्स बघून ना खूपच हसा येणार आहे. खूपच फनी डान्स करतो तो. त्यावर आता नागराज बोलतो, अरे महिपत तुला कितीदा सांगायचं, आनंदी आनंदकडे जिकडे तिकडे चोहीकडे असतं. त्यावर आता महिपत बोलतो, अरे जाऊ दे ना नागराज शेठ, चोहीकडे असू दे ना आता शंभरीकडे असू दे, शंभरही दिशा असताना तरी त्या सर्व माझ्यासाठी आनंदाने भरून गेल्या असत्या नाही. आणि परत आता हा महिपत आपला डान्स सुरू करतो. खूपच हसायला येतो याचा हा डान्स बघून. आता नागराज बोलतो की बस आता थांब, आता हे असं तुला जर का कोणी नाचताना बघितलं ना तर कोणी म्हणेल की त्या देशमुखबाईंनी तुझी केस नाही घेतली लढायला, तर तुझ्याशी लग्न करायला तयार झाली म्हणून. त्यावर आता महिपत बोलतो, अरे काय बोलताय नागराज शेठ. आणि आता महिपत सोफ्यावरती बसतो आणि तो नागराजला बोलतो, कसं आहे ना नागराज शेठ, तुम्हाला पोरगी नाही, त्यामुळं तुम्हाला बापाचं काळीज कळणार नाही. त्यावर आता नागराज शांतपणे हे सगळं ऐकून घेत असतो. महिपत बोलतो, माझ्या पोरीसाठी, माझ्या साक्षीसाठी ना माझं काळीज असं तडबड तडबड करत होतं हो, आता कुठंतरी ते शांत झालं आहे, कळलं का? आता हे दामिनी देशमुख बघा, माझ्या पोरीला त्या खुनाच्या आरोपातून सुद्धा सोडवणार आणि जेलातून सुद्धा बाहेर काढणार, अहो बघाच तुम्ही. त्यावर आता नागराज बोलतो करेक्ट. आणि नागराज आता महिपतला थंब दाखवत येस असं म्हणतो आणि पुढे बोलतो, काय महिपत आज काही पार्टी वार्टी आहे की नाही? त्यावर आता महिपत बोलतो, अरे काय बोलता नागराज शेठ, महागातली महागातली दारू मागवा तुम्ही. त्याला एका पिपामध्ये होता आणि त्याच्या नडाला तोंड लावून दारू प्या, काय बोलवा, काही बघू नका मागं पुढं. आता हा नागराज खूपच एक्सायटेड होतो आणि बोलतो वाह. तरीही आता इतकं होऊनही महिपतचं नाचणं काही थांबत नसतं आणि तो परत आपल्या नाचायला सुरू होतो बसल्यावर सुद्धा. आता हे बघून नागराज बोलतो, काय रे तुला काही एकच गाणं येतं का? त्यावर आता महिपत बोलतो, अरे त्याची आहे की नाही एक स्टोरी आहे नागराज शेठ, माझ्या बापाने नाही का मला शाळेत टाकलं होतं मी लहान असताना, तर सकाळी 9 वाजता मी शाळेत गेलो होतो आणि 9:30 वाजता मी घरी परत आलो आणि कायमची शाळा सोडली. त्या मधल्या वेळेत जे मी शिकलो ते हे कविता, आनंदी आनंदकडे जिकडे तिकडे चोहीकडे, असं म्हणत आता महिपत आणखीच नाचायला लागतो. आता हे बघून नागराज महिपतला बोलतो की तुझं शिक्षण आपल्या कामी येऊ का नाही येऊ, पण त्या देशमुख बाईचं शिक्षण आपल्या नक्कीच कामी येणार आहे, काय थरार आहे ना त्या बाईचा. त्यावर आता महिपत बोलतो, तोरा तोरा, तो तोरा बघूनच नागराज शेठ आपल्याला खात्री पटली की हे दामिनी देशमुख त्या अर्जुन सुभेदारला पुरून उरेल आणि नुसती पुरून उरणार नाही, त्याचा पार चेंदामेंदा करणार, असा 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 थया थया करत नाचेल ती त्याच्यावर. आणि बघा आता माझ्या पोरीचा जेव्हा फोन येईल तेव्हा मला अभिमानाने सांगता येईल की पोरी तुझ्यासाठी मी अशी वकील शोधून आणली आहे की तिच्यासमोर अर्जुन सुभेदार म्हणजे ती झाडती पत्ती.
आता नागराज महिपतच्या होवर हो मिळवत असतो आणि तो हा असा बोलतो. पुढे आता नागराज महिपतला बोलतो की तू काहीही सांग महिपत, फक्त तू इतकं सांगू नकोस की त्या वकिलींना तुला केस घेण्यासाठी किती तांगावलं येते. त्यावर आता महिपतचा चेहरा पडतो. नागराज बोलतो नाही म्हणजे तिने केस घेतली हे महत्त्वाचंच आहे. त्यावर आता महिपत बोलतो हां हे बरोबर बोलला तुम्ही, केस घेतली हेच खूप झालं. आणि तिकडे तो अर्जुन सुभेदार गाफील आहे, त्याला पत्ताच नाही की आपण त्याच्यासमोर किती मोठं वादळ असं उभं करणार आहे. आता सीन शिफ्ट होतो कोर्टाकडे आणि दामिनीची धमाकेदार अशी एंट्री होते आणि सगळी मीडिया तिच्या मागे अशी वेड्यासारखी पडलेली असते, दामिनी मॅडम, दामिनी मॅडम. या सीनवरून आता आपल्याला कळतं की ही वकील किती मोठी आहे आणि कितीचं वर्चस्व असणार आहे. सगळे आता तिच्या मागोमाग फिरत असतात आणि बोलतात दामिनी मॅडम, आम्ही असं ऐकलं की तुम्ही अर्जुन सुभेदारांना हरवणार आहात. त्यामध्ये आता एकदम डॅशिंग वेमध्ये पलटत आपला असा गॉगल काढत ही दामिनी बोलते, ॲडव्होकेट दामिनी देशमुख दुसऱ्यांना हरवण्यासाठी नाही तर स्वतः जिंकण्यासाठी केस लढते. आता या सीनवरून आपल्याला कळतं की किती इंटरेस्टिंग असणार आहे आता या दोघांचं कोर्टमध्ये आमनासामना झाल्यावर काय होईल ते. इकडे आता सीन शिफ्ट होतो, अर्जुन सायलीला रूममध्ये घेऊन येतो ती गोष्ट सांगण्यासाठी की दामिनी देशमुखच आता वकील झालेली आहे नवीन, ही पत्नी तिला हायर केलेलं आहे म्हणून. तितक्यातच आता प्रिया वर येते आणि त्यांच्या गोष्टी चोरूनच दाराबाहेर उभी राहून अशी ऐकू लागते. अर्जुन सायलीला सांगत असतो मला आताच ना, पुढे तो बोलतच असतो तितक्यात सायली त्याला थांबवते आणि बोलते खाली प्रियाचं लक्ष आपल्याकडेच होतं ना, म्हणजे ती नक्की आपल्या दाराला कान लावून उभी असणार आहे. सायली खूप हुशार आहे, तिला बरोबर कळतं की प्रिया खरंच बाहेर कान देऊन ऐकत असते म्हणून. आता हे ऐकून अर्जुनही सावध होतो. प्रिया कान देऊन ऐकत असते पण तिला काहीच ऐकू येत नाही, त्यामुळे ती आता स्वतःशी बोलते, आता हे दोघं काय एकमेकांच्या कानावर बोलतायत का, कानात बोलताय, मला काही ऐकू का येत नाही आहे. आता तितक्यातच अर्जुन आणि सायली हे दोघेही गप्प बसतात आणि हळूच दाराजवळ जातात. अर्जुन आता हळूच दार उघडतो तर सायली ते दार अशी जोरात अशी समोर लोटते. तितक्यातच आता थेट प्रिया सायलीच्या पायाशी येऊन पडते आणि ती चक्क अशी तोंडावर पडलेली असते. आता ती एकदम अशी उठून उभी होते आणि इकडे तिकडे बघू लागते. आता सायली तिला बोलते मनात पाप असतं ना की हे असंच होतं गं, असंच तोंडावर पडावं लागतं. त्यावर आता ही प्रिया घाबरते आणि बोलते पाप. आता सायली बोलते काय गं, आमच्या दाराला तू कान लावून उभी होतीस आणि चोरून आमचं बोलणं ऐकत होतीस, त्याने काय तू पुण्य कमावत होतीस का? हे ऐकून आता अर्जुन जोरात हसू लागतो. प्रिया आता बोलते मी कशाला तुमच्या दाराबाहेर उभी राहून तुमचं बोलणं वगैरे ऐकू. आणि ती अशी मागे वळते आणि एकदम तिला सुचतं, ती बोलते मी ते आईबाबांच्या खोलीत जात होते. त्यावर आता अर्जुन बोलतो हो का, पण आईबाबांची खोली तर तिकडे आहे ना, आणि त्यांच्या खोलीत जाताना आमची खोली ऑन the way पण लागत नाही हो ना. तर तो आता सायलीकडे बघून बोलतो आणि सायलीसुद्धा आता त्याला खुणावते की हो. पुढे अर्जुन बोलतो अच्छा आता लक्षात आलं मला मिसेस सायली, स्पिन बॉल कसा टप्पा खाऊन असा कुठेही पडतो तशीच ही ती त्या दाराकडे टप्पा खाऊन डायरेक्ट इथे तुमच्या पायाशी येऊन पडली. त्यावर आता सायलीसुद्धा हिची चांगलीच मजा घेते आणि बोलते नाही काय आहे ना, नवीन आहे ना ती या घरात, गेली 2 वर्ष तरी ती येते या घरामध्ये, जेमतेम 50 ते 60 वेळा गेली असेल ना ती सगळ्यांच्या खोलीत, त्यामुळे तिला माहीत नाही आहे कोणाची खोली कुठे आहे ते. त्यावर आता अर्जुन बोलतो राईट, आणि तो आता प्रियाकडे बघून बोलतो हा नीचपणा तुला जर का करायचा असेल ना तर काहीतरी नवीन कारणं शोधत जा, हे काय ती प्रेडिक्टेबल झाली आहेस ग तू, तुला माहीत तरी आहे का?
त्यावर आता सायली बोलते, हो ना, आत्ता पण तू आमच्या दाराला कान लावून उभी असेल हे आम्हाला आधीच कळलं होतं आणि आम्हाला आत्ता तर तुझ्या वागण्याचं आश्चर्य पण नाही वाटत प्रिया. त्यावर आता प्रिया बोलते, मी चुकून तुमच्या बाहेर येऊन उभी होते तर इतकं बोलायची गरज नाही आहे मला. आणि लक्षात ठेवा, हे घर जितकं तुमचं आहे ना तितकंच माझंसुद्धा आहे, त्यामुळे मी कुठेही उभी राहू शकते. की तुम्ही यावरही काहीतरी काय ते बंदी वगैरे घातली आहे. त्यावर आता अर्जुन बोलतो, असं म्हणालो का आम्ही? आता तू का उभी होतीस हे सांग आम्हाला. आता अर्जुनचा हा राग पाहून प्रिया एकदमच गप्प बसते आणि ती घाबरत बोलते, मी का उभी राहणार इथे, मी जाते मी, असं म्हणत आता ती वळायला लागते. तितक्यातच सायली तिला थांबवते आणि बोलते, प्रिया आईबाबा त्यांच्या खोलीत नाही आहे, त्यामुळे तू सरळ तुझ्या खोलीत जा. काय गं विसरली नाहीस ना तू स्वतःची खोली? उगाच भरकटशीस गं कुठेतरी. अर्जुन हे बघून आता खूपच हसू लागतो. सायली आता सरळ प्रियाजवळ येते आणि तिचा हात पकडत बोलते, चल मीच दाखवते तुला तुझी खोली, अगं चल गं, असं म्हणत तिला खेचतच खोलीच्या बाहेर घेऊन जाते. प्रिया आता सायलीला बोलते, हात सोड माझी, मी जाईल, तू मला रस्ता दाखवायची गरज नाही आहे. त्यावर सायली बोलते, खरंच जाशील ना की माझी पाठ फिरल्यावर परत आमच्या दारावर कान लावशील? त्यावर आता प्रिया बोलते, काय गं तू स्वतःला खूप हुशार समजतेस ना? आता त्यावर सायली बोलते, हुशार नाही गं, याला सतर्क राहणं म्हणतात. प्रिया कसं आहे ना, तू ज्या घरात आहे त्या घरातल्या सगळ्यांनी सतर्क राहणं खूप गरजेचं आहे. तू कधी कुणाच्या पाठीत चुरा खूप असशील काय माहिती. आणि अर्थातच ही गोष्ट मी होऊ देणार नाही, ही गोष्ट नक्कीच. आता जा आणि आईबाबांच्या खोलीकडे तुझी लक्ष्मण रेषा आहे हे तू लक्षात ठेव. आणि सायली तिला बोट दाखवत बोलते की ती रेषा पार करून आमच्या खोलीकडे यायचं नाही. सायली आता खोलीत येते आणि प्रिया तिथून निघून जाते. आता सायली दार बंद करत अर्जुनला बोलते, गेली प्रिया एकदाची. पण अर्जुन आता आपल्याच विचारात असतो. पुढे सायली बोलत असते, मी तुम्हाला म्हणाले ना की नक्की. आणि तिचं लक्ष आता अर्जुनकडे जातं. ती अर्जुनजवळ येते आणि त्याला बोलते, काय हो तुम्ही प्रियाला हसून टाळलात खरी, पण मी मगापासून बघतीये तुम्हाला फोन आल्यापासून तुमचं काहीतरी बिनसलं आहे. कोणाचा फोन होता? अर्जुन आता सायलीला उत्तर देत बोलतो, चैतन्याचा. साक्षी शिकरेची केस आता ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांनी घेतली आहे. त्यावर आता सायली बोलते, म्हणजे तिने वकील बदलला? अहो मग त्यात काय एवढं? त्यावर आता अर्जुन बोलतो, दामिनी देशमुख या देशातला टॉप लॉयरपैकी एक आहे. त्यावर आता सायली बोलते, माझा नवरा जगातला सगळ्यात चांगला वकील आहे, त्याच्यासमोर कोणी जर का आला ना तरी जिंकणार तोच आहे. त्यावर आता अर्जुन बोलतो की हे बघा, वात्सल्य आश्रम केस हे माझ्यासाठी इन जनरल केस नाही आहे आणि ह्या केसमध्ये मला कुठलेही प्रॉब्लेम्स नको. आणि ही दामिनी देशमुख प्रॉब्लेम क्रिएट करत नाही, तर ती स्वतःच एक मोठा प्रॉब्लेम आहे. आता सायली विचारातच पडते आणि ती बोलते, म्हणजे? त्यावर आता अर्जुन बोलतो, म्हणजे ती केस जिंकण्यासाठी काहीही करू शकते, अगदी कुठल्याही थराला जाऊ शकते. इतकंच नाही तर ती लोकांना मॅनिप्युलेट करू शकते, खोटे साक्षीदार उभे करू शकते, पुरावेसुद्धा ती गायब करू शकते. आता हे ऐकून सायलीला थोडंसं टेन्शन येतं आणि ती बोलते, अरे देवा, आधीच तो महिपत कायदा धाब्यावर बसवणारा आणि आता ही कोण तर वकील पण तिला अशीच मिळाली आहे की तत्व न पाळणारी. त्यावर आता अर्जुन बोलतो, म्हणून तर आपल्यासाठी हा रेड फ्लॅग आहे. दामिनी देशमुख हुशार आहेच, पण ती तिची हुशारी निर्दोष लोकांना वाचवण्यासाठी नाही तर फक्त पैसे कमवण्यासाठी वापरते. सायली आता अर्जुनला धीर देत बोलते, ही दामिनी देशमुख लाख हुशार असेल, पण माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे आणि आपल्याकडे अशी एक ताकद आहे जी तिच्याकडे नाही आहे. त्यावर आता अर्जुन बोलतो, कोणती? त्यावर आता सायली बोलते, आपली बाजू ही खरी आहे.
मधुभाऊ निर्दोष आहे आणि साक्षी दोषी आणि आपण चांगल्या मनाने सत्याच्या बाजूने लढतोय, त्यामुळे आपल्याला कोणीच अडवू शकत नाही आणि त्या सत्याला तुमची साथ आहे, तुमच्या बुद्धीची साथ आहे त्या सत्याला, त्यामुळे तुम्ही काही काळजीच करू नका. त्यावर आता अर्जुन बोलतो, आणि तसंही तिच्याकडे माझ्याकडे असा केस पार्टनरसुद्धा नाही आहे, तुम्ही माझ्यासोबत आहात बस, त्यामुळे मी कोणालाही हरू शकतो. त्यावर आता सायली बोलते, कोणालाही हरवण्यासाठी तुमचं कर्तृत्वच पुरेसं आहे आणि ती गोड हसू लागते. इकडे आता प्रिया खाली येते आणि ती विचार करू लागते. ती बोलते की अर्जुन आणि सायली काय बोलत होते ना हे कळायला हवं होतं, काहीतरी नक्कीच घडलंय पण मला ते कसं कळणार. आणि तिला एकदम विचार येतो. ती बोलते, त्या नागोबाला माहिती असेल का? आणि ती लगेच नागराजला कॉल लावते. आता नागराज आणि महिपतची मस्त पार्टी चालली असते. नागराज आता तिचा फोन उचलतो आणि बोलतो, बोला सुभेदारबाई बोला. त्यावर आता प्रिया बोलते, ऐका, या वात्सल्य आश्रम केसमध्ये ना काहीतरी डेव्हलपमेंट नक्कीच झाली आहे. मगाशी अर्जुनला कोणाचा तरी कॉल आला होता आणि ते ऐकल्यावरती ना अर्जुनला असा शॉकच बसला आणि मी ना ते ऐकण्याचा प्रयत्न करतच होते, तितक्यात तो काहीतरी केसबद्दल बोलायला जाणार, तो सायलीला घेऊन वर गेला. म्हणजे तो असा खळबळला, असं काय घडलं तुम्हाला माहिती आहे का? त्यावर आता नागराज बोलतो, माहिती आहे ना, चांगलंच माहिती आहे. आता प्रिया बोलते, काय तुम्हाला माहिती आहे? मग तुम्ही मला सांगितलं का नाही? अरे काय घडलंय ते ऐकण्यासाठी मी त्या अर्जुन सायलीच्या रूमपर्यंत गेले, कान देऊन ऐकत होते आणि त्यात मी पकडले सुद्धा गेले. नशीब त्या सायलीने मला त्या जिन्यावरती ढकलून नाही दिलं. आणि तुम्ही असं सहज म्हणताय की मला माहिती आहे काय झालं ते. त्यावर आता नागराज बोलतो, कसं आहे ना, काय असं महत्त्वाचं सांगायला ना ते लायकी हवी असते, ती कमवावी लागते गं प्रिया. कमावली आहे का तू लायकी? आ कमावली आहे. त्यावर आता प्रिया बोलते, मग हे तुम्ही सुद्धा लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही ह्या सुभेदारांच्या घरातल्या बातम्या ऐकायसाठी मला कॉल करणार ना तेव्हा तुम्हाला हेच उत्तर मिळेल काय. त्यावर आता नागराज बोलतो, अगं मी असं कधी म्हटलं की मी तुला सांगणार नाही आहे, मी तुला सांगणारच होतो. म्हणजे ऐक, झालं काय माहिती आहे का, अर्जुन सुभेदाराच्या विरुद्धात लढण्यासाठी महिपतला एक जबरदस्त वकील मिळाला आहे आणि आता महिपतला 100 नाही तर 113% खात्री आहे की ती साक्षीला खुनाच्या आरोपातून सोडवणार म्हणजे सोडवणारच. त्यावर आता प्रिया बोलते, ही इतकी सॉलिड बाई कोण आहे? त्यावर आता नागराज बोलतो, ॲडव्होकेट दामिनी देशमुख. आणि आता आम्हाला खात्री आहे की ती महिपतची केस लढणार, म्हणजे ही केस महिपत जिंकणार, तर सरळ सरळ गणित आहे. त्यावर आता ह्या प्रियाला खूपच खुशी होते आणि ती बोलते, तो महिपतसुद्धा खूपच आनंदी असेल ना, खुश असेल. त्यावर आता हा नागराज बोलतो, खुश? अरे तो नाचायचा बाकी आहे, नाचायचा, पण आता एक मिस्टेक झाली आहे, सिरियलच्या आधीच तो खूपच नाचताना दाखवलेला आहे असं. आता नागराज प्रियाला बोलतो की आमचं तर मस्त सेलिब्रेशनसुद्धा चालू आहे त्याच्या घरात. आता प्रिया बोलते, आणि नेहमीप्रमाणे त्या सेलिब्रेशनचा भाग मी नाहीच आहे, असं वागताना तुम्हाला जरा पण लाज वाटत नाही का हो? त्यावर आता नागराज बोलतो, लाज कसली लाज, आ सांग. तर आता प्रिया बोलते, मी सेलिब्रेट करायला तिथे येते आणि आत्ताच्या आत्ता तुम्ही कितीही मला टीमच्या बाहेर ठेवण्याचा प्रयत्न केला ना तरी मी तसं होऊ देणार नाही, मी येते आहे आत्ताच्या आत्ता. असं म्हणत आता प्रिया कॉल ठेवते आणि महिपतच्या घरी पार्टी करायला निघून जाते. आता तुम्हाला आठवत आहे का मागच्या एपिसोडमध्ये ती पुर्णाआजीला म्हणाली होती ही प्रिया की मी तुमच्यासाठी छान असा शिरा करून ठेवणार आहे, पण ती हे सगळं विसरून जाते आणि पार्टी ऐकूनच पडून जाते. इकडे आता अर्जुन आणि सायली डिस्कस करत असतात. अर्जुन सायलीला बोलतो की दामिनी आता या केसवर आली, त्यामुळे आपल्याला जास्त आता अलर्ट व्हायला हवं, ती कोणती स्टेप घेणार आहे हे तिच्या आधी आपल्याला कळायला हवं. त्यावर आता सायली बोलते, तिला या केसचा सूर सापडण्याआधीच आपण काही हालचाल केली तर? त्यावर आता अर्जुन बोलतो, हुशार वकिलांना केसचा सूर सापडायला वेळ लागत नाही मिसेस सायली.
आणि जर का दामिनीसारखी वकील असली तर ती केसचा सूर ठरवूही शकते आणि केसचा सूर बदलूही शकते. त्यावर आता सायली बोलते, दामिनीसारखी म्हणजे गुन्हेगारांना सोडवणारी ना? त्यावर आता अर्जुन बोलतो की हो. आता सायली बोलते, आता अशी व्यक्ती सतत कशी जिंकू शकेल आणि ती केस कुठल्या दिशेने जाणार आहे ही दामिनीने ठरवण्याआधी तुम्हीच ठरवा, तिला डोकं वरतं काढण्याची संधीच देऊ नका. त्यावर आता अर्जुन बोलतो, that's true. पण पुढे तो बोलायला जातो तितक्यात आता चैतन्य बोलतो, येऊ का आत? आता अर्जुन त्याला आत यायला सांगतो. चैतन्य आता अर्जुनला सांगतो, मी लगेच कामाला लागलो अर्जुन, मी दामिनी देशमुखचा सगळा बायोडाटा घेऊन आलो आहे. आपल्याला तसं तिच्याबद्दल सगळं माहितीच आहे, पण जर का अशी माहिती मिळाली ना तर ते अमेझिंग आहे. त्यावर आता अर्जुन बोलतो की काय? चैतन्य आता एक फाईल अर्जुनच्या हाती देतो आणि आता अर्जुन त्या फाईलकडे बघतो. सायली आता चैतन्याला विचारते, हे काय आहे? त्यावर आता चैतन्य सांगतो की दामिनी देशमुख खूप मोठ्या म्हणजे एकापेक्षा एक हाय प्रोफाईल केसेस लढली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती आजपर्यंत एकही केस हारली नाही आहे. अर्जुन आता त्या सगळ्या फाईल्सकडे बघत असतो. पुढे आता सायली चैतन्याला बोलते, चैतन्य भाऊजी, तुमचा मित्र पण आजपर्यंत एकही केस हारला नाही आहे, हे तुम्ही विसरलात का? त्यावर आता चैतन्य अर्जुनकडे बघतो आणि तो आता बोलतो, वहिनी, अर्जुन तिच्यापेक्षा सरसच आहे, पण मुख्य म्हणजे तो सगळ्या केसेस कशा इथिकली लढतो. पण प्रॉब्लेम हा आहे की त्या दामिनीचं तसं नाही आहे ना. अर्जुन, आपल्याला तिच्यापासून सावध राहायला पाहिजे, असं आता चैतन्य अर्जुनकडे बघत बोलतो. हे पवार, जोशी वगैरे असे लेचेपेचे होते रे, पण advocate Arjun Subhedar versus advocate Damini Deshmukh tough fight होणार आहे बरं का. आणि खरंच हे टफ फाईट होणार आहे, मज्जा येणार आहे आपल्याला ह्या दोघांना कोर्टामध्ये बघून, कारण दामिनीसुद्धा कमी नाही आणि आपला अर्जुनसुद्धा हुशार आहेसच. आता अर्जुन पुढे चैतन्याला बोलतो की मी कुठल्याही राऊंडमध्ये तिला जिंकू देणार नाही आहे. सायली अर्जुनला विचारते, पण आता तिची पहिली खेळी काय असू शकते? त्यावर विचार करत आता अर्जुन बोलतो, ती आता साक्षीची 3 महिन्यांची शिक्षा ही पूर्ण होऊ देणार नाही, तिला आधीच ती जेलाबाहेर काढणार आणि ती साक्षीला बाहेर काढण्याच्या मागेच लागेल. त्यावर आता सायली बोलते, नाही नाही, असं होता कामा नये, अशाने तर त्या महिपतचा गुरूर आणखी वाढेल. त्यावर आता अर्जुन बोलतो, आपल्याला आता स्टेप बाय स्टेप जावं लागेल. आणि तो चैतन्याला म्हणतो, आश्रम केसेसचे सगळे पहिल्यापासूनचे तू पॉईंटर्स काढून ठेव. त्यावर आता चैतन्य बोलतो, मी ते आधीच काढले आहे, हे बघ माझ्या फोनमध्ये सगळे पॉईंटर्स आहेत. तर हे दोघं डिस्कस करत असतात. तितक्यात आता सायली बोलते, तुम्ही काम करत बसा हा, मी खाली जाते आणि स्वयंपाकाचा बघते. असं म्हणत आता सायली खाली येते आणि पुर्णाआजी कल्पना आता गप्पा मारत बसलेल्या असतात. सायली ते दारात उभी राहूनच ऐकत असते. त्यावर आता कल्पना एक साडी घेते आणि ती अंगावर ठेवून बोलते, पूर्णाई मी कशी दिसते या साडीमध्ये? त्यावर आता पुर्णाआजी कल्पनाला बोलतात, अगं तुला कुठलाही रंग आणि कुठलीही साडी छानच दिसते. त्यावर आता हसतच कल्पना बोलते, काय हो पूर्णाई, पण तुम्हाला खरंच सांगू का, या मधल्या काळात ना मला काही खरेदीशी करावं असं काही वाटतच नव्हतं, पण आता तन्वी आली आहे ना, लग्न करून आली तेव्हा असं वाटलं की आता आपल्याला सगळं काही नीट करता येणार, सगळं आपलं काही घरात ठीक होणार आहे. त्यावर आता पुर्णाजी विचारते, अश्विन ठीक आहे ना गं, तो खुश आहे ना? त्यावर आता कल्पना बोलते, हो ना. आणि ती पुढे बोलते, पुर्णाजी तुम्हाला आठवते ना मागे एका मुलीमुळे त्याने कुठलं पाऊल उचललं होतं ते? त्यावर आता पुर्णाजी बोलतात, हो बाई. पुढे आता कल्पना बोलते, माझ्या ना पायाखालची जमीनच सरकली होती, पण आता वाटतं की अश्विनला ना अगदी योग्य ती जोडीदार मिळाली आहे. हे सगळं आता सायली बाहेर दारात उभी राहून ऐकत असते आणि ती बोलते, आणि आता सायली स्वतःशीच मनात बोलते की प्रिया कोणाचीच योग्य जोडीदार अशी होऊ नाही शकत, ती कोणाला कधी सुखात नाही बघू शकत. आईंच्या भोळेपणामुळे जे आधीच नुकसान झालेलं आहे ते आणखी नको व्हायला.
त्याआधीच प्रियाचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणायला हवा. अरे आण सायली, आम्हाला पण उत्सुकता आहेच की याची. असं आता सायली आत येते आणि कल्पनाला विचारते, आई मी कुठली भाजी करू, भोपळ्याची करू की मेथीची? आता कल्पना तोंड वाकडं करते आणि नेहमीसारखं तिला टोमणा मारते आणि बोलते, तुला हवं ती कर गं, मला का विचारतेस तू? उगाचच ना काहीतरी निमित्त करून माझ्याशी बोलायला येऊ नकोस. पुर्णाजीसुद्धा तिच्याकडे दुर्लक्ष करत असतात. आता सायली पुर्णाजीला विचारते, पुर्णाजी मी तुमच्यासाठी मेथीचे पराठे करू का? आता पुर्णाजी तिच्याशी तर काही बोलत नाही, पण कल्पनाला सांगते, ए कल्पना, मी आज बाकीचं काहीही खाणार नाही. आणि ती अशी गर्वाने सांगते पुर्णाजी कल्पनाला की माझी नातसून आज छानपैकी माझ्यासाठी साजूक तुपातला शिरा करणार आहे. पण आता या पुर्णाजीला कुठे माहिती प्रिया तर केव्हाची निघाली पार्टी करायला आणि तिला तर हेच लक्षातसुद्धा नाही. पुढे आता पुर्णाजी कल्पनाला बोलते, त्यामुळे आता माझ्या नातसुनांना बनवलेला शिरानेच मी माझं पोट भरणार आहे, मला काही जेवायलासुद्धा नको आहे. त्यावर आता सायली बोलते ठीक आहे आणि ती बिचारी तिथून निघून जाते. इकडे आता प्रिया महिपतच्या घरी पोचते आणि बोलते, वा वा वा, मला सुद्धा तुमच्या पार्टीत सामील करा. त्यावर आता महिपत बोलतो, अजिबात नको, काय गं तुला कोणी निमंत्रण दिलं इथे? त्यावर आता प्रिया बोलते, काय मला आमंत्रणाची काय गरज आहे, मी तर घरचीच आहे ना. त्यावर आता नागराज बोलतो, कोणाच्या? पुढे आता महिपत बोलतो, अगं तुला त्या मधुकर पाटलाच्या घरची होता आलं नाही, त्या किल्लेदाराच्या घरचं होता आलं नाही, मग तू आमच्या घरची काय होणार आहे? त्यावर आता प्रिया बोलते, पण मी तुमच्या टीममध्ये तर आहेच ना. आणि आता साक्षीला एवढी मोठी वकील मिळाली आहे, ते सेलिब्रेट नको करायला. त्यावर आता महिपत बोलतो, बरं ठीक आहे. आणि महिपत नागराजला बोलतो, नागराज शेड, मी हिच्यावर ना एक उपकारच करतो, या बिंडोकपुरीला पण करू द्या माझ्या, भरा तिचा क्लास. त्यावर आता प्रिया बोलते की नाही नाही थांबा, मला ना तुमचे प्लॅन सांगा ते आधी सगळे, मला ते सगळं ऐकायचं आहे. आणि मला सांगा ना ही दामिनी देशमुख नक्की कोण आहे? म्हणजे आता अर्जुनला टेन्शन आलं म्हटल्यावरती ती सॉलिडच असणार आहे नाही का? हे ऐकून आता महिपत खूपच आनंदी होतो आणि तो बोलतो, अर्जुन सुभेदारला टेन्शन आलं, ऐकलं का नागराज शेठ? अरे यायलाच पाहिजे त्याला टेन्शन, कारण तो आयुष्यात पहिल्यांदा केस हरणार आहे आणि त्याला हरवणार कोण आहे? तीच दामिनी देशमुख. आता हे ऐकून प्रियाला खूपच आनंद होत असते आणि खूपच एक्साइटमेंटमध्ये हे सगळं ऐकत असते. ती आता बोलते, एकदाची ही आश्रम केस संपली ना की सगळा स्ट्रेसच निघून जाईल. त्यावर आता नागराज बोलतो, कोणाचा? तुझा? काय गं तुला कसला आलाय स्ट्रेस? काय ते सुभेदारांच्या घरचे सून होऊन तू राज्य तर करतीयस. अरे खरं तर आम्हाला आनंद व्हायला पाहिजे, काय रे महिपत आहे ना, आपल्याला आनंदी व्हायला पाहिजे. त्यावर महिपत बोलतो की हो. पुढे नागराज बोलतो, काय एकदाची ही केस संपली ना की आमच्या मागची जी काही कटकट आहे ना ती सगळी संपेल आणि ह्या प्रियाची सुद्धा कटकट संपेल. त्यावर आता महिपत बोलतो, हो आणि ते तुझ्या फसफस प्लॅनची त्याचीसुद्धा आम्हाला काही गरज नसणार आहे आता ही केस संपल्या म्हटल्यावरती. काय ना तुझा प्लॅन म्हणजे केला की पडली तोंडावर, केला की पडली तोंडावर. त्यावर आता प्रिया बोलते, पण मी असं काही तुम्हाला यावेळेस करून दाखवलं ना ज्याचा तुम्ही विचारही केला नव्हता. त्या अश्विन सुभेदारबरोबर मी लग्न करून दाखवलं, ते पण सगळ्यांच्या नाकावर टिचून मी त्या सुभेदारांची सून झाली. त्यावर आता महिपत बोलतो की हां त्या बाबतीत ना तुला 100पैकी 113% मार्क द्यायला पाहिजे. त्यावर आता प्रिया बोलते, हो ना, मग अशा किती दामिनी देशमुख आल्या ना तर मला हलक्यात घ्यायचं नाही हं. अशी ती दोघांनाही आता दम देत असते आणि पुढे बोलते, कारण केस संपल्यावर तर ना काही एक बदलणार नाही आहे.
पण जोपर्यंत तुम्हाला तन्वी किल्लेदार, सॉरी, आणि ती स्वतःचं असं मंगळसूत्र दाखवते आणि फ्लॅश मारत बोलते, तन्वी सुभेदार उर्फ प्रिया मधुकरला सहन करावंच लागणार. आणि ती आता नागराजकडे बोलते, कडे बघून ती बोलते की काका, ओ काका, बघताय काय तुम्ही, मस्त ग्लास वगैरे भरलाय, मला पण काहीतरी ज्यूस पीस पाजा. त्यावर आता महिपत बोलतो, पाजा पाजा नागराज शेठ, ज्यूस पाजा हिला, भरा तिचा ग्लास. आता नागराजसुद्धा तिला ज्यूस देतो. इकडे आता रात्र झाली असते आणि प्रियाला काही भानच नसतं, ती मस्त तिथे पार्टी करत बसली असते. सायलीने छान असा सगळ्यांसाठी स्वयंपाक केलेला असतो आणि विमल तिची सगळं आणण्यात मदत करत असते. आता इकडे सायली विमलला विचारते, काय हो विमलताई, पुर्णाआजी तर म्हणाला की तन्वी त्यांच्यासाठी छान असा साजूक तुपातला शिरा करणार आहे, पण तिने तर अशी काहीच तयारी केलेली दिसत नाही आहे, तिने रवा तरी भाजून ठेवला का? त्यावर आता विमल बोलते, कसलं काय, साधे बदामसुद्धा तिने डब्यातून काढून ठेवले नाही आहे हो सायली वहिनी. अहो त्या मगाशी अशाच घरातून बाहेर निघून गेल्या आणि अजूनपर्यंत काही परत आल्या नाही. त्यावर आता सायली बोलते, अरे देवा, पण पुर्णाआजी तर याच आशेवर असतील ना की त्यांना तिचा हातचा शिरा खायला मिळेल म्हणून, पण आता कसं, आता तर जेवणाची वेळ पण झाली आहे आणि जर त्यांना ताटात शिरा नाही दिसला तर किती प्रॉब्लेम होणार. मी करू का पटकन शिरा, बिना साखरेचा करते. त्यावर आता विमल बोलते, पण सायली ताई, अहो पूर्णाईला नाही चालणार ते, तुम्हाला माहिती आहे ना त्यांना तन्वी ताईच्या हातचाच शिरा लागेल हो. आता हे ऐकून सायली बोलते, हो तेही खरंच आहे, पण आता कुठे गेली असेल ती, आली नाही अजून. त्यावर आता विमल बोलते, काही माहीत नाही हो. तितक्यात आता अर्जुन आणि चैतन्य खाली येतात आपलं केस स्टडी वगैरे करून आणि आता चैतन्य सायलीला बोलतो, येतो मी वहिनी. त्यावर आता सायली बोलते, अरे असं कसं, तुम्ही जेवायला बसा, मी वाढतेच आहे. आता चैतन्य थोडा संकोच करतो आणि तो बोलतो, नाही नको कशाला, मी येतो ना. त्यावर आता अर्जुन बोलतो, काय रे तू स्वतःच्या घरी राहायला गेलास म्हणून लाजतोस का रे, आता जेवायला इथे तू चल चल ये पटकन बस बघू, असं म्हणत त्याचा हात ओढतो आणि अर्जुन त्याला आता चेअरवर बसवतो. तितक्यात आता पुर्णाआजी आणि कल्पना, अश्विन हे सगळे सुद्धा डायनिंग टेबलवरती येऊन जेवायला बसतात. आता पुर्णाआजी विचारते, तन्वी कुठे आहे? त्यावर आता अश्विन उत्तर देतो, ती कुठेतरी बाहेर गेली आहे बहुतेक का. त्यावर आता कल्पना बोलते, अरे काय म्हणजे, ती तर आज पूर्णाई करता शिरा करणार होती, कुठे आहे ती तन्वी, आली नाही अजून. त्यावर आता कल्पना विमलला विचारते, काय गं विमल, तन्वी शिरा आधी करून मग बाहेर गेली आहे का? त्यावर आता विमल बोलते, नाही हो वहिनी, आज शिराचा बेत आहे, मला हेही माहीत नव्हतं. त्यावर आता कल्पना बोलते, मग अशी ती अचानक कुठे काय निघून गेली? आणि कल्पना आता अश्विनला विचारते, अश्विन तुला काही माहिती आहे का? त्यावर आता अश्विन बोलतो की नाही, मला काही माहिती नाही, हा पण शिरा बनवणार आहे म्हटल्यावरती अगदी वेळेतच घरी येईल. आता अर्जुन हा चान्स घेतो आणि अश्विनला चांगलाच टोमणा मारत चैतन्याला बोलतो, काय रे चैतन्य, बायकोवर विश्वास आणि आंधळा विश्वास यामध्ये खूप फरक असतो. अश्विन आता त्याच्याकडे बघतच राहतो. पुढे आता अर्जुन बोलतो, नाही तुझं काय फ्युचरमध्ये लग्न होईल ना म्हणून तुला सांगतोय. इकडे आता प्रियाला काहीच भान नसताना ती मस्त पार्टीमध्ये रमलेली असते आणि छान अशी नाचत असते सगळ्यांसोबत. हे तिघंही आता वेड्यासारखे पार्टी करत असतात आणि नाचत असतात. आता प्रिया हसते आणि बोलते, थांबा थांबा, बस बस, आता हे नाचगाणं पुरेसं झालं, आता मला सुभेदारांकडे जाऊन आदर्श सुनेचं नाटक करावं लागेल. नाही असं कसं उगाच असं घामाघूम नको व्हायला ना. त्यावर आता नागराज बोलतो, ए महिपत, हे तर त्या सुभेदारांपेक्षाही बोरिंग निघाली रे, काय मस्त ते पार्टी एन्जॉय करायची, सेलिब्रेट करायचं तर काय चालली.
नाही त्या लोकांची आठवण काढत बसते. त्यावर आता महिपत बोलतो, नाहीतर काय, इथे एकतर तू ते ज्यूस पीत बसली, तुला त्या चिकन मटनची काय तर हाऊस नाही, तुझ्यासाठी तर खरं तर ते बनवायला पाहिजे. काय ते काय म्हणतात हो नागराज शेट्ट्याला, हां ते मुळ्याची कोशिंबीर, त्याच्यानंतर असा तो शिरा. त्यावर आता प्रियाच्या एकदम लक्षात येतं आणि ती बोलते, शिरा? अरे मी असं कसं विसरले. आता नागराज विचारतो, काय झालं, आता काय आमची दारू सोडून तुझ्यासाठी शिरा मागावसा की काय? त्यावर आता प्रिया बोलते, अहो नाही हो, मी त्या म्हातारीला सांगितलं होतं की मी तुझ्यासाठी छान असा शिरा बनवेल म्हणून आणि इथं येऊन मी विसरले. त्यावर आता हा महिपत बोलतो, आणि काय एक दिवस तिला शिरा नाही मिळाला तर काय काय खपणार आहे का त्या थेरडी? त्यावर आता प्रिया बोलते, अहो ती थेरडी नाही खपणार, पण माझं ते गुणी सुनेचं नाटक खपेल ना. त्यावर आता नागराज बोलतो, मग त्यात काय एवढं, मागव, ऑर्डर कर, कुठून येईल तो शिरा, मागव आणि घाल तुझ्या त्या सासूच्या घशात. त्यावर आता प्रिया बोलते, हो आता तसंच करावं लागेल, पण त्याआधी मी घरी निघते ना आता, असं म्हणत ती पर्स घेते आणि ती दोघांनाही अशी दम देत बोलते, आणि हो इथले सगळे अपडेट्स मला देत राहा हं? नाहीतर सुभेदारांकडे काय होतंय ना हे मी तुम्हाला अजिबात सांगणार नाही, बाय, असं म्हणत ती तिथून निघून जाते. आता महिपत नागराजला बोलतो की हे छुछुंदरी जाता जाता नागराज शेठ धमकी देऊन दिली आपल्याला, अशी काय धमकी देऊन गेली हो ही पोरगी, जाऊ द्या तुम्ही नाचा. आता दोघांनाही जाम चढली असते आणि दोघेही आता नाचत असतात वेड्यासारखेच. आता सीन शिफ्ट होतो आणि सायली आता अर्जुनला बोलते, जेवा ना तुम्ही शांतपणे, मी तुम्हाला वाढते. अर्जुन आता सायलीला बोलते, अहो तुम्ही चिडता कशाला, मी जनरल इन्फॉर्मेशन दिली. अश्विनला आता राग आला असतो पण त्याचा नाईलाज असतो म्हणून तो काही बोलत नाही. सायली आता पुर्णाजीला बोलते, पुर्णाजी तुम्हाला काय वाढू, भात वगैरे वाढू का? आता पुर्णाजी खूपच रागात असतात आणि ते कल्पनाला बोलतात, कल्पना मी तन्वी येईपर्यंत काहीच जेवणार नाही, मला माहिती आहे ती असा बेजबाबदारपणा करणार नाही, तू फोन लाव तिला. आता कल्पना अश्विनला सांगते, अश्विन मला त्या तन्वीला फोन लावून दे ना. अश्विन बोलतो की अरे ती गेटपर्यंत आली असेल बहुतेक, आणि ती काय सगळी तयारी जर का करून गेली असली म्हटल्यावर शिरा काय 5 मिनिटात रेडी होईल. कल्पना इथे प्रियाला कॉल ट्राय करत असते. पुर्णाजी तर कल्पनाला विचारतात, काय गं लागला का कॉल, उचलला का तिने? त्यावर आता कल्पना बोलते, नाही मी कॉल करते, रिंग जाते आहे पण कोणी काही उचलत नाही आहे कॉल. सगळेजण इथे आता स्ट्रेस असतात. पुर्णाजी आता विचारते, काय झालं, परत कॉल नाही लागला का? त्यावर आता कल्पना बोलते, ती फोनच नाही उचलत आहे. आता इकडे अश्विन सिच्युएशन ठीक करायला बघतो आणि तो पुर्णाजीला बोलतो, पुर्णाजी मी काय म्हणतोय, तू जेव ना, सुरुवात तर कर, शिरा काय आपण उद्या खाऊया. त्यावर आता अर्जुनसुद्धा असं बोलतो, पण आता पुर्णाजी काय ऐकत नाही आणि त्या बोलतात, नाही जे ठरलं आहे ते पाळावं लागणारच, तन्वीनी मला शब्द दिलाय आणि माझा विश्वास आहे ती नक्की येईल, पण माझ्या नातसुनेने बनवलेला शिरा जर का माझ्या ताटात नसेल तर मी जेवणार नाही, असं म्हणत आता पुर्णाजी तिथून उठून चालल्या जातात आणि सगळ्यांना त्या सांगून जातात की ती आली की सांगा मला. आता सगळेजण विचारातच पडतात आणि आजचा भाग इथेच संपतो. आता उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे कल्पना आता पुर्णाजीला मनवायचं ट्राय करते आणि ते बोलते, हे बघा तुम्ही प्लीज आता जेवून घ्या, तन्वी तुमच्याकरता उद्या शिरा नक्की बनवेल. पण आता पुर्णाजी हट्टी, त्या म्हणतात की तन्वीनी शिरा बनवल्याशिवाय मी जेवणार नाही. इकडे आता सायलीने पटकनच पुर्णाजीसाठी शिरा बनवलेला असतो आणि ती शिरा घेऊन पुर्णाजीच्या खोलीत जात असतात. तितक्यातच प्रिया तिला अडवते आणि बोलते, तुला कोणी सांगितलं पुर्णाजीसाठी शिरा घेऊन जायला? त्यावर आता सायली बोलते, पण त्याने तुला सांगितलं होतं, तू आली नाही. त्यावर आता प्रिया बोलते, पुर्णाजी फक्त माझ्या हातचा शिरा खाणार, तुझ्या हातचा शिरा नाही खाणार, असं म्हणत ती आता सायलीच्या हातचा शिरा हिसकू लागते. काय होईल पुढे हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.